आपल्याकडे जनरली तीन प्रकारचे Attitude असतात. एक असतो विन विन Attitude, दुसरा असतो विन लूज आणि तिसरा लूज लूज. विन विन ॲटिट्यूडमध्ये काय असतं की तुम्ही पण जिंका आणि मी पण जिंकतो. आणि विन लूजमध्ये काय असतं, मी एकटाच जिंकणार, बाकी सगळे हरले पाहिजेत. लूज लूजमध्ये काय असतं, तर माझं नुकसान झालं तर झालं, पण मी ह्याला जिंकू देणार नाही. तर ह्याच्यामध्ये सगळ्यात चांगला Attitude कोणता आहे, तर विन विन Attitude आहे. तुम्ही पण जिंका, मी पण जिंकतो. बऱ्याच वेळेला विद्यार्थी बघतो आपण अभ्यासाच्या बाबतीत की दुसऱ्याला मदत करत नाहीत. खूप वेळेला आपण असं पाहतो की त्यांना असं वाटतं की दुसऱ्याला जास्त मार्क पडले तर मग आपण मागं राहू. तर हा Attitude आपण टाळला पाहिजे. आणि काही जण असे असतात की माझं नुकसान झालं तर झालं, पण मी दुसऱ्याचं पण नुकसान करेल. तर हा पण Attitude अत्यंत घातक आहे. सगळेच जिंकले, सगळ्यांनाच आउट ऑफ मार्क पडले तर काय प्रॉब्लेम आहे, काहीच अडचण नाही आहे.